दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा न्यायालयातील वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर दोन जुलै रोजी सायंकाळी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीने भ्याड आणि क्रूर जीवघेणा हल्ला केला. या घटनेने संपूर्ण वकिलांमध्ये संतापाची लाट उसळली असून वकिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. याच पार्श्वभूमीवर वकील संरक्षण कायदा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट तातडीने मंजूर करण्याच्या मागणीसाठी Nashik जिल्ह्यातील वकिलांनी आठ जुलै रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी तीन या वेळेत Nashik जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वार क्रमांक एक जवळ Nashik बार असोसिएशनच्या वतीने हे धरणे आंदोलन केले. जिल्ह्यातील सर्व तालुका बार असोसिएशन्सने देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला. आंदोलनस्थळी संतप्त घोषणाबाजीही करण्यात आली. वकील सुरक्षिततेसाठी कायदा हवा, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, वकिलांवर हल्ला खपवून घेणार नाही अशा घोषणाबाजी यावेळी करण्यात आल्या. यावेळी अनेक ज्येष्ठ आणि तरुण वकिलांनी आपल्या भावना मांडल्या. तसेच हल्लेखोरांवर कठोर कारवाईसह वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी केली. हे केवळ रामेश्वर बोराडे यांच्यावरचा हल्ला नाही, तर संपूर्ण वकिलांवरचा आघात आहे. जर आज आम्ही एकत्र आलो नाही तर उद्या प्रत्येक वकील असुरक्षित राहील. त्यामुळे वकील संरक्षण कायदा तातडीने मंजूर झालाच पाहिजे, असे वकिलांनी यावेळी माध्यमांना सांगितले.
वतीनं Nashik वकील संघाचे एक सन्माननीय सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर अलीकडे जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये ते अतिशय गंभीररित्या जखमी झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले हे सुरू आहेत आणि यामध्ये अशा वकिलांना जे काही संरक्षण आवश्यक आहे ते संरक्षण आता उपलब्ध नाही. ज्या पद्धतीने डॉक्टरांकरता असा संरक्षण कायदा अस्तित्वात आहे त्याच धर्तीवर वकिलांकरता सुद्धा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट अर्थातच वकील संरक्षण कायदा हा केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मंजूर करावा, जेणेकरून पक्षकाराची बाजू मांडताना निर्भयपणे ते कोर्टामध्ये मांडू शकतील आणि न्यायदानाचा जो काही मुख्य हेतू आहे त्या हेतूमध्ये वकिलांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं विरोधी पक्षाच्या वकिलांच्या मतांचा सुद्धा आदर राखला पाहिजे आणि कायदेशीर मार्गाने आपले प्रश्न सोडवले पाहिजे. अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्यातून हे प्रश्न सुटत नाही आणि इथे गुंडाराज येण्याच्या ऐवजी आपल्याला कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं आहे आणि त्या दृष्टीने हा वकील संरक्षण कायदा हा लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी Nashik वकील संघाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.
असेल, त्याच्या मतामध्ये अशा पद्धतीने द्वेष होत असेल, द्वेष निर्माण होत असेल तर हे निश्चितच कुठेतरी समाजाची जडणघडण, समाजाची मानसिकता बदलल्याचं लक्षण आहे. आणि हे लक्षण आपल्या सर्वांना वेळोवेळी जेव्हा जेव्हा वकिलांवर हल्ला होतात तेव्हा तेव्हा आपण वकील या ठिकाणी जागृत होतो. आपण त्यावेळेस विचार करतो की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा मंजूर झाला पाहिजे. अदरवाईज आपण सर्व वकील बारा महिने आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतो आणि हे काम करताना आपण विसरून जातो की आपल्या देखील काही सुरक्षेच्या गोष्टी आपण करण्याच्या बाकी आहोत. आपण समाजाला न्याय मिळवून देतो, आपण जगासाठी भांडतो, परंतु आपल्याला संरक्षण मिळवण्यासाठी आपण कमी पडतोय याची खंत मला या ठिकाणी नोंदवायची आहे.
या आंदोलनात प्रमुख उपस्थिती होती Nashik बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Nitin Thackeray, bar council of Maharashtra आणि गोव्याचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव शेटे, सचिव ॲडव्होकेट हेमंत गायकवाड, ॲडव्होकेट संजय गीते, सोनल गायकर, खजिनदार ॲडव्होकेट कमलेश पाळेकर, सदस्य advocate Pratik Shinde, Vaibhav Ghumare, M T Q Sayyad, advocate M D Kulkarni, advocate Bipin Shingada, advocate Mahesh Aher व इतर अनेक वकील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे ठाम मागणी करण्यात आली असून योग्य ती कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही वकिलांनी दिलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.